Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? व्हिडिओच्या सुरुवातीलाच बाल्कनी दाखवते, कारण वीकचा पहिलाच दिवस आहे सोमवार आणि या दिवशी मस्त मन प्रसन्न राहिलं पाहिजे, म्हणजे पूर्ण आठवड्याभर भरपूर काम आणि उत्साहाने जे आहे आपलं पूर्ण जे आहे आठवडा जायला पाहिजे. म्हणून म्हटलं चला माझ्याकडून एक सुरुवात म्हणून माझं गार्डन तुम्हाला दाखवते. आणि खूप छान जास्वंदाला मोठं फूल आलं आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून ना अशा कड्या अशा थोड्या अशा तिरकस होऊन फूल असं उमलतं ना की ते पूर्ण उमलत पण नाही, पण हे जरा छान उमललेलं होतं म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि सदाफुलीला मस्त भरून भरून फुलं जी आहेत ती येत आहेत. क-, मी विचार करते जी ही, अ, नॉर्मल आपली सदाफुली असते ना तिला थोडं कट वगैरे करावं, म्हणजे जास्त ब्रांचेस तिला येतील. पण तेच की कट केलं की काही दिवस मग फुलं येतच नाही, मग त्यालाही मन जे असतं नको म्हणतं की जाऊ दे काही दिवस जे आहे ते काही करूच नाही, असं जसं आहे तसं राहू दे, म्हणजे ॲटलिस्ट तेवढे फुलं तरी आपल्याला बघायला मिळतील. आणि मोगरा मात्र माझा मस्त त्याला कड्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत, म्हणजे येणाऱ्या काही दिवसांपर्यंत तरी तुम्हाला मोगऱ्यांची फुले जी आहेत ती दाखवणारच आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोगऱ्यामध्ये व्हिनेगर टाकलं होतं असं सांगितलं होतं. सो आपण जे cooking साठी व्हिनेगर यूज करतो किंवा बरेच वेळा असं असतं ना की आपण cleaning साठी पण मोठा एखादं व्हिनेगरचं बघा असं बॉटल वगैरे मिळते, स्वस्तात मिळते ती, ती पण तुम्ही अगदी एक चम्मच भरून असं पा-, पाण्यात मिक्स करून टाकलं ना तरी देखील जे असतं ते चालून जातं. सो तुम्ही त्या पद्धतीचं व्हिनेगर तुमच्याकडे असेल तर यूज करून घ्या. काही नाही, अगदी तुम्हाला एक चम्मच घ्यायचं आहे फक्त, त्यामुळे काही हार्मफुल वगैरे काहीच होणार नाही त्याला. माझ्याकडे तर cooking वालंच होतं आणि मी तेच घेतलं, म्हणजे ज्याच्यामध्ये ती मिरची वगैरे टाकून असते बघा ते नाही बरं का, जे प्लेन व्हिनेगर असतं ना मी त्याची गोष्ट करते. सो ते आता झाल्यानंतर माझं क-, म्हणजे आंघोळीच्या आधीच माझा बेडरूम आवरून झाला होता. मला काही दिवसांपूर्वी दोन चार दिवसापूर्वी कमेंट पण आली होती की आंघोळीच्या आधी जे आहे ते बेडरूम वगैरे सगळं म्हणजे आवरून घ्यायचं, जे काही अंथरूण आहे त्याच्या घड्या वगैरे घालून घ्यायचं. खरं तर अशा छोट्या छोट्या गोष्टींवर ना, अ, म्हणजे मी एवढा विश्वास करत नाही, कारण की बघा आपल्याकडे रिकामा वेळ असला आणि फक्त आपल्याला घरातली कामच आवरायची आहेत ना तर आपण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करून घेऊ शकतो. पण जेव्हा आपल्याला काहीतरी एक्स्ट्राची कामं करायची आहेत, जॉबवाल्या ज्या बायका असतील आणि, अ, घरामध्ये जे आहेत एकापेक्षा जास्त मुलं असतील, तर हे सगळं करणं आपल्याला शक्य होत नाही. आणि मी खूप जास्त विश्वास जे आहे या गोष्टींवर करत नाही. पण जर कोणी आपल्याला इतक्या मेहनतीने काही गोष्ट सांगतंय, त्यामागचं लॉजिक पण पूर्ण समजावून सांगतंय आणि आपल्याला ते शक्य आहे करणं, तर ते केलं पाहिजे. अ, तसं तर मला सवयच आहे की मी अंघोळीच्या आधी बरीचशी कामं जी असते ती करून घेत असते, पण आता उन्हाळा चालला आहे आणि गोष्ट अशी होऊन जाते ना की असं वाटतं की, अ, थोडं पण काम केलं की सकाळी सकाळीच भरपूर घाम यायला लागतो, मग असं वाटतं की आधी आंघोळ करून घेऊया आणि मग कामं करूया. त्या हिशोबाने जे असते मग कधी कधी तशी रुटीन होऊन जाते. पण मी ट्राय करते की बेडरूम जे आहे ते मी आंघोळीच्या आधी आवरून घेते. पण असंच कधी तुम्हाला आंघोळीनंतर जर मी दाखवण्याचं जर कधी तुम्हाला दाखवलंच तर मग तेव्हा थोड्या थोड्या गोष्टी ज्या असतात ते समजून घेत जा.
पण हो, मला त्यांची कमेंट जी होती ती पटली होती. त्यामुळे म्हणजे अंथरूण वगैरे जे आहे ते शक्य असेल तर आंघोळीच्या आधी आवरून घ्यायचं आणि मग जे आहे आंघोळ वगैरे करायची. सो तुम्हालाही ह्या गोष्टी पटत असतील तर तुम्ही फॉलो करून घेऊ शकतात, म्हणूनच मी तो मुद्दा काढला. तसं माझं बेडरूम आवरून झाला होता, पण मी अचानक डिसिजन घेतलं की नाही, मला जी बेडशीट आहे ना ती चेंज करून घ्यायची आहे. कारण आता काय होतं ना, म्हणजे बघा बेडरूमची आमची पूर्ण खिडकी तर काही ओपन होत नाही, हे कूलर ठेवलं आहे म्हणून, पण जेवढी खिडकी ओपन होते ना त्यातून पण भरपूर धूळ येऊन जाते. आणि असं वाटतं की जी खिडकीची जो म्हणजे तिथे जे हे लावलेलं असतं ना, फरशी लावलेली असते बघा, तिथे एवढी धूळ जमा झालेली असते. मग मला असं वाटतं की तेवढीच धूळ तर ह्या बेडशीटवर पण येणार आहे. माझं चेस्ट ऑफ ड्रावर ठेवलं त्याच्यावर पण बरीचशी धूळ असते, तर मग तशीच सेम याच्यावर पण येईल. तर मग आपण कमीत कमी एवढा जो आहे आता उन्हाळा चालला आहे तर आठ दिवसात बेडशीट जी आहे ती चेंज करून घ्यायची. आणि ह्या विचारांनीच फक्त मी बेडशीट लगेच चेंज करून घेतली. आणि ही बेडशीट असली ना की मग पिलो कवर वगैरे सगळे मॅच जे आहेत ते बसून जातात. अदरवाईज माझ्याकडे जी दुस दुसरी होती याच्या आधीची त्याच्यावर पिलो कवर मिळालेले नव्हते. मी बरंच सर्च करते, मॉलमध्ये पण गेली ना की मी सेम टू सेम मॅच करण्याचा प्रयत्न करते, पण काही भेटतच नाही. ऑनलाईन पण बघितले मी, पण नाही भेटत मला. चला असो, ते काम माझं करून झालेलं आहे. आणि आता जे आहे मी इथे माझं जे आहे ना म्हणजे कालच्या दिवशी रात्रीच्या वेळेला भाजीपाला जे होते ते पियाचे पप्पा घेऊन आले होते. मी थोडाफार ठेवला, पण मला पूर्ण काही रचायची इच्छाच नव्हती. म्हटलं जेवढं ठेवता आलं तेवढं ठेवून देते आणि बाकीचं जशीच्या तशी पिशवी जी होती मी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती. म्हटलं सकाळी जे आहे ते मी करून घेईल आणि आता तेच काम करायला मी इथे घेतलेलं आहे. बऱ्याच वेळा ना असं म्हणजे कमेंट्समधून येत असतात की खूप छान तुझं घर तू व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे, जास्त काय आहे ते इकडे तिकडे असं झालेलं नसतं, किचन पण व्यवस्थित असतं, की तू दररोज एवढं काम करत असते का, की म्हणजे असं म्हणजे कमेंटमधून मला हे सगळं येत असतं. तर बघा मला तुम्हाला एक सांगायचं आहे की मी दररोज तुमच्यासोबत जे असते ते व्हिडिओ शेअर करत असते आणि दररोज जवळजवळ मी म्हणजे तसं बाल्कनी म्हणा, हॉल म्हणा, किचन, बेडरूम हे सगळंच तुम्हाला दररोज बघायला मिळतं. तर दररोज मी हे सगळं नेहमी करून ठेवत असते. आणि आता काय झालं ना, मला सवय झाली या सगळ्या गोष्टींची की एक झालं एक, म्हणजे आपलं काय होतं ना की आपल्यामध्ये जेवढी एनर्जी आहे आपण तेवढी यूज केल्यानंतर आपल्यामधली किती कॅपॅसिटी आहे, आपण हे केल्यानंतर अजून करू शकतो, म्हणजे स्वतः स्वतःला थोडं पुश करण्याचा प्रयत्न करतो ना तर एक एक गोष्टी होऊन जातात. आपण जर आधीच म्हणलो की नाही माझ्याने हे सगळं होणार नाही आहे आणि मी करू शकत नाही, मग तर काही खरंच नाही आपलं. पण करू शकतो असं म्हणत म्हणत जर आपण गेलो ना तर एक एक गोष्टी आपण वाढवत जातो आणि करायला पण सुरुवात करतो. इथे मी माझ्या शूरॅकमधून जसे हे चार डबे काढून आणले ना, मी तुम्हाला खरंच सांगते, मी जेव्हा पण त्याच्यामध्ये एखादी गोष्ट ठेवते किंवा काढते मला एवढा आनंद होतो ना, म्हणजे किचनमधली किंवा म्हणजे घरामध्ये काही पण तुम्ही विकत घ्या, काही दिवस तर त्याचा आनंद एवढा असतो ना की मी तुम्हाला कायच सांगू. आणि मला तर जरा जास्तच आनंद होतो. म्हणजे मी तर मोठ्या मोठ्या गोष्टी म्हणजे असं जास्त मोठ्या गोष्टी तर काही घेणं होत नाही, पण अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी एवढी जास्त आनंदी होत असते. आणि हे तुम्हाला दररोजच्या व्हिडिओमधून बघायला मिळतच असतं. मस्त माझे भाजीपाला जो काही होता ना तो ऑर्गनाईज झालेला आहे त्या डब्यांमध्ये.
आणि फ्रीज पण आता त्या डब्यांमुळे छान दिसायला लागतं व्यवस्थित रचून ठेवलं तर. आणि आजच्या एका एक्स्ट्राच्या कामामध्ये ना कैरीची भाजी पण होती. इतकी मस्त कैरी आणलेली होती ना, म्हटलं तिची भाजी आजच झाली पाहिजे, कारण फ्रीजमध्ये ठेवली ना तरी पण ती थोडी थोडी जी आहे ना तिच्यामधला आंबटपणा कमी होऊन ती गोड व्हायला लागते, म्हणजे पिकायला लागते. सो म्हटलं फ्रेश आहे तर आजच भाजी झाली पाहिजे. सो पटापट लगेच कैरी जी आहे ती कट करायला घेतलेली आहे मी. आणि ते झाल्यानंतर मला ते महत्त्वाचं काम आहे ते करून घ्यायचं आहे. तसं ही जी भाजीची recipe आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे बऱ्याच वेळा, खूपच सोप्या पद्धतीने आहे. आता तो व्हिडिओ मला सापडेल की नाही माहीत नाही, पण एका शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी शेअर केलेलं होतं. सो तुम्ही लवकर स्क्रोल करून तो व्हिडिओ बघून घेऊ शकतात. खूप सोप्या पद्धतीने बनून जाते, खूपच टेस्टी लागते. बऱ्याच दिवसापासून संपली होती घरामध्ये, म्हणून आवर्जून मी लवकर बनवून घेतली, जेणेकरून आजच्या जेवणामध्ये मला ती खाता येईल. ही जी ग्रीन नेट तुम्ही बघताय ती मी अशा पद्धतीने लावून घेतली होती आणि त्यामधून म्हणजे फक्त दोरी त्यामधून जाईल ना असं सगळं अरेंजमेंट करून घेतलं होतं. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, ही दोरी जिथून म्हणजे टाकली ना तर त्याला काय म्हणता एक्झॅक्टली मला माहीत नाही, पण ती खूपच कमी स्पेस तो झालेला आहे आणि त्यामुळे काय होतं ना तो पडदा लवकर म्हणजे असं सरकत पण नाही. मला असं पाहिजे ना की कर्टनसारखं जसं आपण सरकवतो ना तसं कर्टनसारखं सरक सरकलं पाहिजे ते. आणि मला हे पण रिअलाईज झालं की मी त्याचा जो म्हणजे जिथे मी जेवढी म्हणजे मी असं शिवून घेतलं आहे ना त्याच्यापेक्षा मोठं पण केलं ना तरी पण ते असं जमा नाही राहणार एका जागेवर, ते परत परत असं फैलूनच जाईल, म्हणजे मोठं होईल आणि असं कर्टनसारखं एका साईडला मी त्याला करून करून घेऊ शकत नाही. म्हणून मी असं बघा meeshoवरून ना हे प्रोडक्ट जे होतं ते मागवून घेतलं. अराऊंड शंभरच्या आसपास आहेत आणि असे बारा जे आहेत ना ते मला मिळालेले आहे. सो मी थोडं इमॅजिनेशन केलं की अशा अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये टाकून घेऊ शकतो आणि माझं आता तेच काम चाललेलं आहे. मला म्हणजे फक्त आउटपुट हे पाहिजे की जसं आपण आपला घरातला पडदा असतो सरकवला की एका साईडलाच थांबून जातो, बस हेही तसंच झालं पाहिजे आणि अगदी इझिली सरकलं गेलं पाहिजे, काहीही माझ्या झाडांना वगैरे असा धक्का लागायला नको, अशा पद्धतीने मला हे करून घ्यायचं आहे. तर मी जिथून ते डबल शिवून घेतलं होतं ना त्याच्यामध्येच अशा पद्धतीने फक्त अटकवून घेतलेलं आहे आणि त्याला जे होल आहेत ना त्यामधून मला दोरी फक्त जी आहे ना ती टाकून घ्यायची आहे. सो हे दोघंही कर्टन जे आहेत म्हणजे ग्रीन नेट जे आहे दोघांनाही त्याच पद्धतीने करून घेते. ते प्लास्टिकचे आहेत ॲक्च्युली जे मी तुम्हाला दाखवलं ते, पण तरीही भरपूर स्ट्रॉंग आहेत बरं का ते. आणि ते मला जवळजवळ बारा की किती तरी सेटमध्ये मिळालं, एक्झॅक्टली मला लक्षात नाही आता. त्याची लिंक वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा प्रोडक्ट पण टॅग करून देईल मी तुम्हाला. सो तसं जे आहे ते खूपच छान बनलं आहे, तुम्ही शेवटी आता बघालच. आणि अजून एक गोष्ट करायची होती की ही जी ग्रीन नेट होती ना हिची हाईट पण खूप जास्त होती. गोष्ट अशी होत होती की जेव्हा मी हिला ओपन करून ठेवायची ना आणि हवा जर आली ना तर ती पूर्ण अशी वर उडून ती झाडांवर येऊन जायची आणि मला भीती वाटायची की मग माझे झाडं जे आहेत माझं लक्ष नसताना जास्त वेळ जर ही ग्रीन नेट त्या झाडांवरच राहिली तर फांद्या थोड्या थोड्या ज्या आहेत ते तुटून जातील, म्हणून मी तिची हाईट पण कमी करून घेते. आणि जमलं ना तर त्याच्यामध्ये खाली काहीतरी वजन टाकण्याचा प्लॅन आहे माझा, पण आज मला लगेच स्वयंपाक पण करायचा होता म्हणून म्हटलं एवढं काम करूया आणि बाकीचं बघूया नंतर करूया. सो असं करून जे आहे ना जे मी तुम्हाला हुक्स दाखवले ते दोघंही कर्टनमध्ये अटकवले आणि त्यामधून ना म्हणजे आमच्याकडे एक स्ट्रॉंग वायर पडलेली होती, दोरी तर काही घेतली नाही, एक स्ट्रॉंग वायर होती, तर ती वायर जी आहे ती यामधून आम्ही अशा पद्धतीने टाकून घेतोय.
आणि म्हणजे तुम्हाला घरच्या घरी कर्टन वगैरे बनवायचे असतील किंवा अशा पद्धतीने बघा जसं मी जुगाड करून घेतला आता ह्या ग्रीन नेटचा, तुम्हाला लावून घ्यायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करून घेऊ शकता. आणि फायनली मी जसं इमॅजिन केलं होतं की मला कर्टनसारखं सरकवायला पाहिजे, ते जे आहे ना ते इथे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि आज अगदी इझिली जे आहे ना मी याला सरकवून घेऊ शकते. सो आपण एखादी गोष्ट इमॅजिन करतो आणि ती तशीच्या तशी जेव्हा म्हणजे प्रत्यक्षात येते ना त्याचा आनंदच काहीतरी वेगळा असतो. आता सकाळी उठली जेव्हा पाहिजे तेव्हा मी कर्टन ओपन करेल आणि बंद करेल. पहिले मला खूपच त्रास व्हायचा, व्यवस्थित व्हायचंच नाही ते आणि झाडांना पण फांद्यांना असं खूप लागून जायचं. सो आता जे आहे मस्त झालेलं आहे. ते डोकं चालवलं असतं आणि meeshoवरून डायरेक्ट अशी हँग होणारी कर्टन मागवली असती तर एवढं सगळे दोन वेळा मला जुगाड करावे लागले नसते. पण असो, नशिबात जे असतं ज्या पद्धतीने असतं तसंच मिळत असतं आणि फायनली मला पाहिजे तसं जे बनवून तयार झालेलं आहे. तेवढं काम करत करत कधी म्हणजे सव्वा अकरा साडे अकरा होऊन जातात, समजतच नाही. सकाळची कामं अशी असतात ना की एक झालं की लगेच एक दुसरं तिसरं एक एक गोष्टी चालतच असतात आणि मग लगेच स्वयंपाकाचा वेळ होऊन जातो. आणि पिया पण स्कूलला गेलेली असते, त्यामुळे ती घरी आली ना की सगळा स्वयंपाक तयार पाहिजे. म्हणजे घरी येऊन हातपाय तोंड धुतले की डायरेक्ट जेवायलाच बसायचं, नाहीतर मग मुलांचं एकदाचं त्यांचं दुसरं काहीतरी चालू झालं किंवा आपल्याला जेवणामध्ये थोडा वेळ असला तर मग ते लगेच मी जाऊ का खेळायला आणि मग गेले तर मग त्यांची परत यायची पण इच्छा होत नाही, गोष्ट अशी होत असते. त्यामुळे मी ट्राय करते की जेवढे दिवस तिची अशी स्कूल जी आहे ती बारा वाजेपर्यंत आहे तेवढ्या वेळेमध्ये जे आहे ती यायच्या आधीच स्वयंपाक तयार पाहिजे, जेणेकरून मग येताच जे आहे ती जेवायला बसेल. तर आज जेवणामध्ये मी गिलक्याची भाजी बनवते आणि आंब्याचा रस पण बनवायचा आहे. तर अगदी सिंपल पद्धतीने जसं तुम्ही बघितलं मिरची टाकून जे आहे मी गिलक्याची भाजी बनवते आणि त्यानंतर भाजी टाकल्यानंतर लगेच चपातीचं कणिक जे आहे ते मी इथे मळून घेत आहे. मला बऱ्याच वेळा अशी कमेंट येत असते की तुझा व्हिडिओ म्हणजे बघितल्यानंतर आम्हालाही काम करण्याचं जे असतं ते मन होत असतं, व्हिडिओ चालू ठेवून आम्ही कामं करत असतो. इन शॉर्ट म्हणजे मोटिवेशन मिळतं काम करण्यासाठी आणि अशा कमेंट रीड करून मला खूप जास्त मोटिवेशन मिळतं. महत्त्वाचं म्हणजे की चला अजून काहीतरी दाखवूया, डेली रुटीनमध्ये कसं काय आपण अजून शॉर्टकट काम करू शकतो, वेळ वाचवू शकतो, मेहनत वाचवू शकतो, या सगळ्या गोष्टींना अजून दाखवण्यासाठी मला जे असतं ते उत्साह येत असतो. आणि नवीन नवीन कॉन्टेंट शोधण्याची आयडिया म्हणजे असं वाटतं की चला काहीतरी करूया नवीन, काहीतरी नवीन दाखवूया. सो तुमच्या कमेंट माझ्यासाठी खरंच जास्त खूप इम्पॉर्टंट असतात. सो करत जा, जे काही तुम्हाला वाटलं वाईट असो चांगलं असो जे काही असेल ते मी नेहमी जे आहे ते म्हणजे ॲक्सेप्ट करत असते की ओके असं असं आहे आणि मला पुढे पुढे जे आहे ते बदलायचं पण आहे, चांगल्या गोष्टी असेल तर मी शिकण्यासाठीही तयार असते. सो नेहमी जे आहे ते तुमचे जे काही थॉट्स असतील ना ते माझ्यापर्यंत पोहोचवत जा. मी ऑलवेज जेवढं शक्य असते तेवढं रिप्लाय करण्याचाही प्रयत्न करते. आणि बघा आंब्याचा रस वगैरे बनवून झाल्यानंतर मस्त जेवण झालं. त्यानंतर म्हटलं हे किचन वगैरे क्लीन करून घेऊया, कारण त्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे. किती महत्त्वाचे कामं असतात आपले.
पण खरंच मला असं वाटतं की आपण नेहमी कामात बिझी राहिलं ना, म्हणजे येतो थोडा थकवा येतो, थोडं दमल्यासारखं वाटतं, कंबर दुखायला लागतं, पाठ दुखायला लागते, पाय अगदी नाही नाही म्हणायला लागून जातात. पण ॲट the end जेव्हा आपण रात्री झोपतो आणि असं वाटतं की नाही आपण ह्या गोष्टीतून काहीतरी कमवतो आहे, आपला दिवस खूप छान जातो आहे, म्हणजे एक म्हणतात ना की दिवस व्यर्थ जात नाही, आपला वेळ व्यर्थ जात नाही आहे, याचं जेव्हा आपल्याला म्हणजे आपण रात्री असा विचार करतो ना तेव्हा महत्त्वाचं म्हणजे आपल्याला खूप छान वाटत असतं. आणि बऱ्याच वेळा असं होतं बघा, आपण काही नाही म्हणजे पैसा आपल्या हातात येऊ नको येऊ, पण आपण आपला दिवस आपल्यामध्ये घालवून कामं करून जर आपण घालवला ना तर इतकं छान वाटतं ना मनाला की नाही आज इकडचं तिकडचं भलतं काही ऐकलं पण नाही, काही सांगितलं पण नाही आणि आपण आपल्यात होतो, फक्त जो काही वेळ होता तो मस्त घालवला आणि अशा पद्धतीने जे आहे ती कामं पण होऊन जातात. चला मी इथे भांडी कुंडे आवरून घेते आणि मग एक मस्त गोष्ट तुम्हाला दाखवते. तर मला तुम्हाला हा ड्रेस दाखवायचा होता. ॲक्च्युली मी व्लॉगमध्ये दाखवणार नव्हती, पण मला खूपच जास्त आवडला. प्राईज याची म्हणजे सहाशे वीस तीस म्हणजे साडेसहाशेच्या अराऊंड आहे हा ड्रेस, साडेसहाशेपेक्षा जास्त नसेल. तर त्याच्यासोबत ना हा दुपट्टा पण आहे, ही पूर्ण कुर्ती पण आहे आणि मस्त पॅन्ट जी आहे ना ती पण आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओसाठी हा मागवलेला होता. तुम्हाला माहितीच आहे मी इन्स्टाचं एक नवीन अकाउंट जे आहे the PiyaMommy म्हणून हे स्टार्ट केलं आहे आणि त्यावर बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ वगैरे टाकला नव्हता, तर मी आता काही ऑर्डर प्लेस केला आहे. सो असं जे पण काही असेल ना चांगल्या गोष्टी, आणि मला त्याच्यावर स्पेशल हॉल व्हिडिओ वगैरे करायचा नाही, पण मी त्या अकाउंटसाठी जे आहे मागवलेलं असेल ना तर ते मी असं व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करून देत जाईल. तर मला ही हा ड्रेस ना खूपच जास्त आवडला. मी याची लिंक तुम्हाला जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही एक वेळा नक्की चेक करा. खूप छान असं म्हणजे कुठेतरी जाण्यासाठी, बर्थडे पार्टी वगैरे म्हणजे पूजेला वगैरे पण घालण्यासाठी खूपच छान आहे, खूप मस्त. त्याच्यावरचं काम पण खूप छान केलं आहे, कापड पण खूप छान आहे, तेवढ्या प्राईजमध्ये इन शॉर्ट खूप मस्त ड्रेस आहे. सो लिंकसाठी जे आहे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आणि बघा मला तुम्हाला हे सांगायचं होतं, हे नंतरचे यासाठी दाखवते मी की कुठलंही काम करायचं म्हटलं ना मग ते आपल्या स्टार्टिंगची जर्नी असतो, आपण म्हणजे खूप शिकून गेलेलो असो किंवा आपण त्याच्यामध्ये एकदम एक्सपिरियन्स आपल्याला असलं ना तरी पण प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा कमवण्यासाठी अजिबात शॉर्टकट नाही आहे. त्यासाठी भरपूर एफर्ट जे आहेत ते घ्यावे लागतात. म्हणजे असं वाटत असलं की काय बनवायचं आहे, म्हणजे माझं सांगते तुम्हाला किंवा दुसऱ्यांचंही घेतलं, आपण दुसऱ्याची लाईफ लगेच जज करून घेतो की काय करायचं आहे हिला, एवढंच तर करायचं आहे, असंच तर नुसतं बोलायचं आहे वगैरे, पण त्यामागे खूप एफर्ट्स असतात, भरपूर मेहनत घ्यावी लागते छोट्या छोट्या गोष्टींसाठी, तेव्हा कुठे जे आहे थोडीफार सक्सेस आपल्याला मिळत असते. सो तुम्ही जे काही करत असाल ना ते फक्त करत राहा. प्रत्येकाला मेहनतीची गरज असते, प्रत्येकजण प्रत्येक गोष्ट जी असते ते मेहनत केल्याशिवाय काहीच मिळत नाही आपल्याला. आणि जे काही विदाऊट मेहनत मिळतं ना त्याचा आनंदही होत नाही, महत्त्वाचं म्हणजे एवढा जास्त, आणि ते का जास्त काळ आपल्याकडे टिकतही नाही. सो तुम्हाला वाटत असेल एखादी गोष्ट तुम्ही स्टार्ट केली असेल की अरे मला अजूनही यामध्ये यश मिळत नाही आहे, इतके दिवस झाले मी ट्राय करते, कुठलीही गोष्टसुद्धा काहीही करताय तुम्ही, अगदी काही पण असेल तरी पण, पण जोवर आपल्याला यश मिळत नाही ना तोवर ती गोष्ट सोडायचीच नाही. मी हे मिळवेल, बाकीचं मला पुढचं माहीत नाही, मी मिळाल्यानंतर याच्यातून पुढे काय कंटिन्यू करेल नाही करेल, पण जोवर मिळत नाही तोवर मला सोडायची नाही. आणि बघा ते ना लवकर तुमच्यापर्यंत चालत जे असतं ते येत असतं. चला, आजचं ज्ञान खूप झालेलं आहे. इतका सगळा सामान एका व्हिडिओसाठी मला काढावा लागलेला होता आणि तोच आता सगळा रचून व्यवस्थित ठेवते मी आणि माझा व्हिडिओ पण संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल, काही ना काही तुम्ही कुठे ना कुठे मोटिवेट झालेले असाल. सो कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.